टीईटी पेपरफोड प्रकरणात कागल, राधानगरी टोळीला अटक. 16 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व मुरगुड पोलिसांची संयुक्त कारवाई, 7 जणांना अटक, 10 जण ताब्यात. विद्यार्थ्यांची कागदपत्रे, वाहन, मोबाईल, प्रिंटर यांसह मोठा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर. शिक्षक भरतीपूर्वी अनिवार्य असलेल्या टीईटी परीक्षेचा प्रश्नपत्रिका पेपरफोड करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कागल आणि राधानगरी तालुक्यातील टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक आणि मुरगुड पोलिसांनी संयुक्त कारवाईत 10 संशयितांना ताब्यात घेत 7 जणांना अटक केली. या टोळींकडून सुमारे 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून विद्यार्थ्यांची मूळ कागदपत्रे, कोरे धनादेश, मोबाईल फोन, प्रिंटर, चारचाकी वाहन असा साहित्य यात आहे. अटक केलेल्या संशयितांमध्ये दत्तात्रय चव्हाण, गुरुनाथ चौगुले, अक्षय कुंभार, किरण बरकाळे, नागेश शेंडगे, राहुल पाटील, दयानंद साळवी, तसेच या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश गायकवाड, सातारा, या 8 जणांविरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. ही टोळी विद्यार्थ्यांकडून मूळ कागदपत्रे व रोख रक्कम घेऊन टीईटी परीक्षेचा पेपर परीक्षेपूर्वी देण्याचे आमिष दाखवत होती. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली 4 पथकांनी सोनगे येथील शिवकृपा फर्निचर मॉलवर छापा टाकला. येथे संशयितांसह 5 परीक्षार्थी आढळले. पुढील तपासात पेपर पुरवठा साताऱ्यातून होणार असल्याचे समोर आले असून मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व सहाय्यक निरीक्षक शिवाजी करे यांच्या पथकाने केली.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.